मला मुख्यमंत्रिपद द्या, अजित पवारांनी अमित शहासमोर केली मागणी.
मुंबई विमानतळावर अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एक बैठक पार पडली. या बैठकीत अजित पवार यांनी त्यांच्या मनातील मुख्यमंत्री पदाची इच्छा बोलून दाखवली.
गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. त्यातच आता विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. यंदाच्या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. त्यासोबतच सध्या या दोन्ही युतीमधील घटक पक्षांमध्ये मुख्यमंत्रीपदावरून वाद सुरू झाल्याचे पाहायला मिळत आहे. अशातच आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांनी मुख्यमंत्रीपदाची इच्छा बोलून दाखवली आहे. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजप नेते अमित शहा यांच्यापुढे अजित पवार यांनी हा प्रस्ताव मांडल्याची माहिती समोर आली आहे. द हिंदू या इंग्रजी दैनिकाने यासंदर्भातील वृत्त दिले आहे. या पार्श्वभूमीवर अमित शहा हे नुकतेच दोन दिवस मुंबई दौऱ्यावर आले होते. यावेळी अमित शहा यांनी लालबागच्या राजाचे दर्शन घेतले. त्यासोबतच अमित शहा हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार यांच्या घरी गणपतीच्या दर्शनासाठी गेले होते. त्यापूर्वी अमित शहा यांनी सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहा आणि महाराष्ट्र भाजपच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पाडली होती. या बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. अमित शहांच्या मुंबई दौऱ्यादरम्यान अजित पवार हे अनुपस्थित होते. त्यामुळे चर्चांना उधाण आले आहे. त्यातच आता द हिंदू या इंग्रजी दैनिकाने दिलेल्या वृत्तानुसार अजित पवार आणि अमित शहा हे पुन्हा दिल्लीकडे होण्यासाठी रवाना होत असताना मुंबई विमानतळावर त्यांची भेट घेतली. यावेळी मुंबई विमानतळावर अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एक बैठक पार पडली. या बैठकीत अजित पवार यांनी त्यांच्या मनातील मुख्यमंत्रीपदाची इच्छा बोलून दाखवली. बिहार पॅटर्न राबवा, मला मुख्यमंत्रीपद द्या, असे अजित पवार म्हणाले. महायुतीने विधानसभा निवडणूक झाल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून माझे नाव घोषित करावे, राज्यात बिहार पॅटर्न राबवावा, असा प्रस्ताव अजित पवारांनी अमित शहा यांच्यापुढे ठेवला. यावेळी अजित पवार आणि अमित शहा यांच्यात विधानसभा निवडणुकीसाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांनी दा दावा ठोकलेल्या जागाबाबतही चर्चा झाली. विधानसभा निवडणुकीतील महायुतीच्या जागावाटपाबाबत काय ठरलं? गेल्या काही दिवसांपासून विधानसभेच्या जागावाटपाबाबत विविध चर्चा सुरू आहेत. त्यातच आता महायुतीत जागावाटपाबद्दल अंतिम निर्णय झाल्याचे बोलले जात आहे. यात भाजप दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळपास दीडशे जागा लढू शकते, तर अजित पवार गटाला सत्तर जागा मिळू शकतात, असं बोललं जातं.
मात्र काही जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे आम्ही या जागा सोडणार नाही. याशिवाय महाविकास आघाडीच्या काळातील काँग्रेसच्या वाट्याला दहा ते बारा जागाही आम्हाला द्या, अशी मागणी करण्यात आली आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज दोन लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे एक हजार ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, एलसीडी, फेसबुक लाईव्ह मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी किंवा शहाण्णव शून्य सात तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी. Just call me news twenty four Solapur.